मुंबईमधून अत्यंत महत्त्वपूर्ण घडामोड समोर येते. घाटकोपरमध्ये बेकायदेशीर जाहिरात फलक कोसळला, कारण मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, त्यामुळे हा जाहिरात फलक कोसळला. या दुर्घटनेमध्ये आठ जण ठार झाले आहेत, साठ जण जखमी झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. मुख्यमंत्री शिंदेंकडून घटनास्थळाची पाहणी देखील करण्यात आली आहे. दुर्घटनेप्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांकडून उच्चस्तरीय चौकशीचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. मुंबईमध्ये दुपारी चारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. वाऱ्याचा वेग इतका होता की त्यामुळे घाटकोपर परिसरामध्ये लावलेला हा जाहिरात फलक पेट्रोल पंपावर कोसळला. त्यामध्ये त्या जाहिरात फलकच्या खाली जवळपास शंभर जण अडकल्याची माहिती मिळाली होती. त्यातून साठ जणांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. साठ जण जखमी आहेत, आठ जण यात ठार झाल्याची माहिती मिळतीये. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली तेही पाहूयात.
पेट्रोल पंप असल्यामुळे अतिशय केअरफुली त्या ठिकाणी कापणे आणि लोकांना बाहेर काढणे अशा प्रकारचं हे रेस्क्यू ऑपरेशन चाललेलं आहे. त्यामुळे आत्ता सगळा फोकस जो आहे हा रेस्क्यू ऑपरेशनवर त्या ठिकाणी राहील. प्रत्येक व्यक्ती जो कोणी आत संभवित आहे अशा प्रत्येकाला बाहेर काढतपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं जाईल. पण प्रायमा फेसी अनेक अनियमितता या ठिकाणी दिसत आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही या संदर्भात एक उच्चस्तरीय चौकशी देखील सांगितलेली आहे, ती अनाऊन्स केलेली आहे.
या संपूर्ण प्रकरणावर आदित्यचीही प्रक्रिया समोर येते, पाहूयात काय म्हणतात.
सर, एक होर्डिंग देखील कोसळलं होतं, याखाली शंभर शंभर पेक्षा अधिक नागरिक अडकले, तसंच एक पार्किंग लॉट देखील कोसळलेला आहे.
हो,
कसं पाहताय या सगळ्या?
नाही, दुर्दैवी आहे. मला वाटतं त्याच्यावर चौकशी झालीच पाहिजे. पण आता पहिलं प्राथमिक आपलं हे असायला पाहिजे की ते जे लोक आहेत त्यांना तिथून नीट काढणं आणि उपचार होणार आहे.
या संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील प्रतिक्रिया काय पाहूयात.
जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार करण्याच्या सूचना डॉक्टरांना दिलेल्या आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आणि यानंतर जे होर्डिंग आहे ज्या होर्डिंगच्या बद्दल देखील चौकशी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि महापालिका आयुक्तांना सांगितलेलं आहे की जेवढे मुंबईतले होर्डिंग आहेत या सर्व होर्डिंगचे स्पेशल ऑडिट करा, स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि जे विदाऊट परमिशन विदाऊट लायसन्स आहेत हे सर्व कापून टाका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.